महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि ध्रुपद एंटरटेनमेंट यांच्या वतीने आयोजित साहित्यवलय पुरस्कार वितरण सोहळा पद्मश्री पद्मजा फेनानी जोगळेकर यांच्या सुरांच्या मैफलीत संपन्न झाला. प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्काराने यावेळी लेखक श्रेष्ठ पत्रकार श्रीकांत बोजेवार यांचा सन्मान देखील करण्यात आला. साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीचा गौरव करण्यासाठी दरवर्षी दिला जाणारा साहित्यवलय पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच मनसेचे नेते अभिजित पानसे, दिग्दर्शक कवी विजू माने, अभिनेता सुयश टिळक, रवींद्र मोरे, आयोजक मनविसे सरचिटणीस संदीप पाचंगे व साहित्य विश्वातील मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री पद्मजा फेनानी जोगळेकर होत्या. यावर्षीपासून दिला जाणारा प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार लेखक ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बोजेवार यांना रोख रक्कम, मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आला आहे. सोहळ्याच्या पूर्वार्धात पद्मजा फेनानी जोगळेकर यांचं गायन आणि त्यांचे शिष्य कवी संगीतकार ऋग्वेद देशपांडे यांनी साहित्यिक संवाद साधला. सोहळ्याचं सूत्रसंचालन मानसशास्त्रज्ञ पूजा देशपांडे यांनी केलंय. यावर्षी सारंगीचे सूर या काव्यसंग्रहासाठी दीपक माचडो यांना बालसाहित्य यांना साहित्य पदार्पणासाठी सन्मानित केलं गेलंय. तर सर्वोत्कृष्ट कादंबरी म्हणून सवाष्ण या पुस्तकासाठी डॉक्टर शमा गोवर्धन शेलारे, सर्वोत्कृष्ट स्त्रीवादी साहित्य विभागामध्ये विद्या पोळ जगताप यांना बायग या साहित्यकृतीसाठी, तर कथासंग्रहासाठी वर्जितमध्ये या कथासंग्रहाचे लेखक सुरेंद्र पुणे सुरेंद्र दरेकर पुणे यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. यांचं अनेक विविध साहित्यप्रेमींना त्याचबरोबर लेखकांना या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे.
त्यांचा सत्कार. आज या कार्यक्रमाला आपल्याला तिथे येते आणि प्रत्यक्ष गजाननजी इथे आम्हाला प्रायोजक म्हणून लाभले. मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. गजानन प्रसन्न असं म्हणायला हरकत नाही, कारण गजाननजी आंधळे आणि गजाननजी काळे दोनदा वा उपस्थित राहिलात आणि आमचं सर्वांचं मनोबल वाढवलं. कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार माननीय श्रीकांतजी बोजेवार.
त्यांना आपण सन्मान चिन्ह आणि मानपत्र दिलेलं आहे. मानपत्राचं वाचन करते. माननीय श्री श्रीकांत बोजेवार, ज्येष्ठ पत्रकार, लेखक, समीक्षक आणि आपल्या लेखणीतून कधी समाजाला कधी व्यवस्थेला चिमटे काढत तर कधी माणसातील सदसद विवेक बुद्धीला आवाहन करत त्याला जाग करणारे प्रसिद्ध स्तंभलेखक श्री श्रीकांत बोरिवली इथून ते आलेले आहेत. खूप खूप अभिनंदन. यानंतर साहित्यवलय सर्वोत्कृष्ट कादंबरी जुन्नर येथून ते आलेले आहेत. सर्वोत्कृष्ट कादंबरी, सर्वोत्कृष्ट स्त्रीवादी साहित्य पुस्तक आहे बाय ग विद्या पोळ.
मॅडम समोर.
खूप खूप अभिनंदन.
साहित्यवलय पुरस्कार सोहळा आज आम्ही महाराष्ट्र विद्यार्थी सेना आणि ध्रुपद एंटरटेनमेंट एकत्रितपणे आयोजित केला होता. संपूर्ण महाराष्ट्रभरातून आम्ही जवळजवळ जी पुस्तकं आली होती त्यांची संख्या बघता तीनशे ते सव्वा तीनशे पुस्तकं प्रकाशित झालेली एका वर्षामध्ये आली होती आणि त्याचं परीक्षण करून अठरा पुस्तकांना आपण पुरस्कार दिले होते. आणि त्याचबरोबरीने कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे साहित्य गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार लेखक श्रीकांतजी बोजेवार यांना आपण तो दिला होता आणि तो पुरस्कार देण्यासाठी स्वतः अमित राजसाहेब ठाकरे आज या कार्यक्रमाला आले होते आणि त्यामुळे त्यांच्या ठाकरेंच्या पिढीतील आजच्या पिढीतील अमितजी आले कार्यक्रमाला आल्यामुळे कार्यक्रम आणखीनच खूप चांगला झाला. त्याचबरोबर पद्मश्री पद्मजा फेणाणी जोगळेकर यांचा गायनाचा कार्यक्रम देखील आज या ठिकाणी सगळ्यांनी अनुभवला. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की मनसेकडून नेहमी खळ्ळखटाकचाच आवाज येतो, पण आज सगळ्यांना सुमधुर गाणी देखील ऐकायला मिळाली. ठाणेकरांना आम्ही असं काहीतरी देऊ शकलो. आणि आज आपण बघतो की सर्वजणच मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत आणि वाचनाची आवड कमी होत चाललेली आहे. तर जे आजच्या घडीला लेखक नवीन नवीन पुस्तकं प्रकाशित करतायत, लिहितायत, तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही हा कार्यक्रम घेतला होता आणि त्याला खूप चांगला उदंड प्रतिसाद मिळाला. आपण सर्वजण आलात, धन्यवाद.